सर्वांना एक मनातली गोष्ट सांगायची जी मी या विधानसभेत बघितली आणि मी गावोगावी जेव्हा पण फिरत होतो मला फरक खूप दिसला. मी सगळ्यांना सांगत होतो की विधानसभाची निवडणूक सर्वच बारामतीकरांनी स्वतःच्या मनात घेऊन प्रचार चालू केला आहे. त्याच्यामुळे खरंच तुमच्या सर्वांना कुटुंब मानून मी दादा, वहिनी, पार्थदादा आणि तुम्ही सर्व एकत्रच येऊन हा विकास घडू शकतो, जो आज पण या निकालात आपल्याला दिसला. मी तर मतमोजणीला आतमध्ये होतो आणि आपल्याच सर्व बूथ कमिटीच्या टीमची म्हणजे त्यांच्या डोळ्यात मी आशा बघितली. आपले नंबर जसे येत होते ना, आणि मला खूप जण बोलले, दादा लोकसभेत आपण एक्झॅक्टली ऑपोजिट होतो, म्हणजे ते तसे करत होते आणि आपण. आणि मी बोललो यावेळेस आपण दुसऱ्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, आपण आधीपासूनच कधी कोणावरती टीका केला नाही आणि भविष्यात पण आपल्या सर्वांना माहिती आहे आपले दादा कसे आहेत आणि आपण दादांचं कुटुंब म्हणून चांगलेच मुद्दे बोलायचे, कधी कोणाचा राग ठेवायचा नाही मनात, असेल तर त्यांना बाजूला ठेवायचं. आता पण तुम्हाला माहिती आहे की पुढच्या बाजूनी परत काय की EVMमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे ते. मग लोकसभेत नव्हतं का प्रॉब्लेम? तेव्हा काय झालं?
EVM मध्ये माझी माणसं बोलत नाही, पण धोधो मतं दिली. आता काय झालं?
बरोबर आणि त्यातल्या त्यात तर एवढा मोठा फरक असेल तर ठीक आहे, तर कर्जत जामखेडला थोडा फरक होता म्हणून त्यांनी ते चेक करून ते कळालं, पण एवढा मोठा फरक असून मला तर ते पटत नाही.
त्यांचं कोण बोलतंय?
ठीक आहे, ते आता त्यांची बाजू मांडतील. आपल्याला आता पुढचे 5 वर्ष आपल्या हातात आहेत. मी किरण दादाला तेच सांगत होतो गाडीमध्ये की आता नगर परिषद, नगरपालिका, संस्था सगळ्यांच्याच पुढच्या निवडणुकीमध्ये मी सहभागी होणार आहे. मी यावेळेस खूप लोकांना समजून घेतलं की अडीअडचणी काय होत्या आणि त्यातल्या त्यात दादांनी पण निर्णय घेतलेला की यावेळेस जे लोक खरं कष्ट घेतील त्यांनाच पद मिळतील. तसंच एकत्र येऊन दादांबरोबर पण म्हणजे मी तुमचा एक छोटा कार्यकर्ता जो दादांपर्यंत लवकरात लवकर निरोप पोचू शकू तसं असणार आहे. त्यातल्या त्यात आता आपण 4 लोक राष्ट्रवादी भवनमध्ये ठेवणार आहेत. एक मुलगा नुसतं आपलं सगळं ॲडमिशन्सचं, म्हणजे कोणालाही Baramati त काय ॲडमिशनचं काम असेल एकाच माणसाला जाऊन भेटायचं. दुसरं एक असणार आहे सगळ्या हॉस्पिटलच्या कामाबद्दल.
तिसरावाला असणारे ओव्हरऑल, म्हणजे कधी काय गर्दी झाली की कुठले पण, आणि तो तिथंच कम्प्युटरमध्ये लिहून घेईल आणि या दोघांना देईल. जर हॉस्पिटलचं असेल हॉस्पिटलला ॲडमिशन झालं, बाकीचे पण पर्सनल काय कामं असतील तसे. आणि चौथा आपण बॅकअप म्हणून एक ठेवायचं, म्हणजे कधी कोणतरी आजारी पडलं की कोणतरी असायला पाहिजे. असे आपण 4 लोक तिथं कायमस्वरूपी ठेवणार आहेत. सकाळी 8 वाजता ते तिथे येतील, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ते कायमच असणार. त्याच्यामुळे जे आधी प्रॉब्लेम व्हायचे ना, कारण मला खूप लोक बोलले की दादा आमचे हे कामं होतच नाही, तेच होत नाही, आणि मग मुसळ्यांचं चालेल सगळं सोडून द्या.
मेडिकलला जास्त प्रॉब्लेम.
तर हे 4 लोक आपण तिथं ठेवले आणि भविष्यात तसं ते तिथं व्यवस्थित सगळं लिहून घेतलं. मी तेच आता सचिनला विचारलं तो पेपर कुठे आहे. आजच एक नवीन पेपर मी तयार केला आहे जो मी माझ्या सगळ्या लोकांना देणार. काय होतं, गावोगावी जातो, डायरीमध्ये विषय लिहितात आणि दुसऱ्या दिवशी ती डायरी गायब होते. तर आता बरोबर त्या पेपरांवरती गावातले काय जुने विषय असतील, जे झाले नसतील, जे भविष्यातले आणि पर्सनल काय असतील, तसे एक आपण एक्सेल शीटवरती ते तयार केलं आहे. तो पेपर आता येईल, तो पण मी सगळ्यांना पण कोणाला पाहिजे असेल गावाच्या वतीने त्यांना देईल. काय होतं मग त्याच्याने डेटा तरी राहतो, तिथं तारीख असते, नंबर असतो, आणि मग ते पेपर आपल्या भवनमध्ये आले की आपण ते फाईल करू शकतो. म्हणजे भविष्यात पण कुठे काय कोणी विसरलं ते लगेच मिळू शकतं. आता काय डायरींवरती ते कळत पण नाही. कुठे एक डायरी आहे का सुहास? कुठली पण डायरी आहे काय बघा, ही एवढी मोठी डायरी त्याच्यात विसरून जातो, नाहीतर ही कुठेतरी जाती, आपण दुसरी घेऊन येतो.
मुळात मध्ये आता
तर ते
दादा, तुमचा नंबर द्या की मग सगळ्या, तुमचा नंबर द्या की पर्सनल.
तुम्हाला माहिती आहे का माझा नंबर एवढ्या लोकांकडे, मला 200 फोन दर मिनिटाला येतात.
आमच्याकडे नाही ना, कार्यकर्त्यांकडे नाही ना.
आता किती फोन उचलू मी? आता जातो, माझा फोन दे.
नाही नाही, सिस्टीम लावल्यावर कशाला फोन लागतो?
नाही नाही, बोललं पाहिजे ना आता आले तर विषय.
तुमचं नाव काय आहे?
महेश साबळे.
इथं यास. किती मिस कॉल आहेत तुम्ही वाचा. किती मिस कॉल आहेत? किती आहेत?
हां,
हे इथं हिरव्यात किती आहेत?
पण सकाळी धरणं लय उशीर थांबलो ना आम्ही इथं वाट बघत तुमचं.
203 423.
423.
अजून दिवस जायचा आहे, अजून दिवस जायचा आहे.
कसा उचलायचा फोन? नाही पण तरी नाही, तुम्हाला कधी काय लागलं तुम्ही माझा नंबर घ्या सुहासकडनं, मला व्हॉट्सॲप करा.
नाही नाही, पाहिजे ना. हां,
व्हॉट्सॲप मी कधीतरी म्हणजे बघतो, एक एक वाचत जातो.
चालतं.
पण जरी मी नसेल, सुहास पण आहे, सचिन पण आहे. सुहास तू आता तर तुझा नंबर दे आणि त्यांना माझा नंबर पण दे.
चाललंय.
नाही तुमचं बरोबर आहे, तर मी जसा फोन उचलू शकतो तसं उचलतो.
आता
आता काय होतं माहिती आहे का, आता जसं मी बोलतोय आणि फोनवरती बोललो तर मग लोक बोलतात याला ॲटिट्यूड खूप आहे.
नाही, ॲटिट्यूड नाही, काय काय काम असलं तर डायरेक्ट तुमच्यापाशी येऊ शकते ना आम्ही, तसा विषय आहे ना.
नाही, मला कधी पण भेटू शकता. आता मी भविष्यात पण, मी आता Baramati त येणारच आहे. मी 3 दिवस दर आठवड्यात 3 दिवस Baramati त आहे, त्यामुळे तुम्हाला कधी काय लागलं मला येऊन भेटा.
बोला.
चालतं.
पण तेच खरंच सगळ्यांचा खूप खूप मनापासून आभार मानतो. यावेळेस खरंच जे कष्ट घेतले.
1366चं लीड या गावात गेल्या 15 मिनिटात. 1363.
तुम्हाला माहिती आहे का, त्या दिवशी मी आतमध्ये होतो, असली लीड सगळीकडनं येत होती, मी तर सगळे बूथ विसरून गेलो. काय 600ची लीड, 700ची लीड, 800ची लीड, पण नाही बरं वाटलं. आणि काय जे आपण मनात घेतलेलं ना, तर काय त्या लाडकी बहीणमुळे आपण गुलाबी झालो, गुलाबमुळे पण गुलाबी झालो. आता भविष्याच्या 25 वर्ष गुलाबीच राहणार आहे.
शेतकऱ्यांमुळं.
नवीन गावाच्या वतीने कोणाला काय बोलायचं असेल तर बोला, मी पण इथंच आहे. आणि मग ते झाल्यानंतर आपण पुढे जाऊ. झालं.